भक्तांनो, स्वतः महादेवाने आपल्या सर्वात प्रिय भक्ताला 13 मार्च पौर्णिमा तिथी म्हणजे होळीच्या दिवशी या देवी वृक्षाला कोणालाही न सांगता शांतपणे स्पर्श करून हा मंत्र, कंगाल देखील धनवान बनेल. इतकी संपत्ती आणि धन दौलत येईल की सांभाळू शकणार नाहीत. जन्मोजन्मीची गरिबी तत्काळी नाहीशी होईल. विश्वास नाही तर 13 मार्चला होळीच्या दिवशी स्वतः. भक्तांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण ज्या चमत्कारी देवी वृक्षाविषयी बोलणार आहे ते देववृक्षामध्ये होळीच्या दिवशी स्वतः भगवान नारायण यांचा वास असतो. हे वृक्ष तुमच्या घराजवळ सहज सापडतील. हे देवी वृक्षाविषयी स्वतः महादेवाने आपले प्रिय भक्त रावणाला सांगितले आहे की जो कोणी योग्य वेळ शुभमुहूर्तावर योग्य क्रियेनुसार 1-3 मार्च होळीच्या दिवशी या वृक्षाला स्पर्श करून शांतपणे परत येतो त्याच्या घरी स्वतः नारायण म्हणजे भगवान विष्णू वास करतात. त्याच्या जीवनातील गरिबी दूर, संकट सर्व समाप्ती होईल. जन्मोजन्मीचे गरिबी तत्काळ नाहीशी होईल. तुमचे नशीब सातव्या आसमानी जाईल आणि संपत्ती धन दौलत तुमच्या पाठी पाठो. म्हणून तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे की हा व्हिडिओ संपूर्ण पहा, तेव्हाच लाभ प्राप्त होऊ शकतो. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्ही आज ज्ञानवर्धक व्हिडिओला मध्येच थांबून किंवा अर्धवट पाहिले तर जीवनातील तुम्हाला कधीच यश मिळणार नाही आणि तुम्ही संपूर्ण वर्षभर त्रासलेला राहील. भक्तांनो, या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला असे वृक्ष सांगणार आहे ज्या भक्ताचे स्पर्श केल्याचे तुमचे गरिबी तत्काळ नाहीशी होईल. हो मित्रांनो, माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर अशी होईल की येत्या काळात तुम्ही धनवान व्हाल. जर तुम्ही 13 मार्च होळीच्या दिवशी जे वृक्ष मी सांगते त्या वृक्षांना स्पर्श केला तर तुमची गरिबी दूर होईल. कारण मित्रांनो, 13 मार्च होळी यावेळी 134 वर्षानंतर एक दुर्मिळ संयोगात येत आहे. आकाश लाल होणार आहे आणि यामुळे 2025मध्ये होळी संपूर्ण 134 वर्षानंतर महाकुंभामध्ये येत आहे. महाकुंभामध्ये आलेले साधू संतांनी देखील या वृक्षाविषयी सांगितले आहे. तर ज्या वृक्षाविषयी आम्ही तुम्हाला सांगणार आहोत, जर तुम्ही आमच्या सांगितल्याप्रमाणे योग्य वेळ अशी शुभ मुहूर्त पाहून त्यांना स्पर्श केला तर खात्री बाळगा तुमच्या जीवनात काही दिवसातच धनवर्षाव होऊ लागेल. मग तुमच्या जीवनातील प्रगती करण्यापासून तुम्हाला कोणीही थांबवू शकणार नाही. तुमच्या प्रत्येक इच्छा पूर्ण होतील. तुमचे घर आनंदाने भरून जाईल. जर तुम्ही 13 मार्च होळीच्या दिवशी या देववृक्षाला स्पर्श केला तर तिन्ही देव ब्रह्मा विष्णू महेश तुम्हाला आशीर्वाद देतील. आणि जर तुम्ही आजचा हा व्हिडिओ पूर्ण पाहिला तर हे निश्चय आहे की तुमच्या जीवनात सर्व समस्या प्राप्त होतील. मित्रांनो, तुमच्या फायद्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. तुमचे जीवन होळीचे शुभ प्रसंगी बदललेले आहे तर मला नक्की सांगा. तर चला जाणून घेऊया की अशी कोणते झाड आहे ज्यांना 13 मार्च होळीच्या दिवशी स्पर्श करावे. पण त्याआधी जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर चला भक्तांनो, आता या व्हिडिओमध्ये अधिक वेळ न घालवता आपण सुरुवात करूया. पहा, पहा मित्रांनो, हिंदू संस्कृती अनेक पौराणिक मान्यता महत्त्व दिले आहे. अनेक असे झाडे पाने आहेत जे देवी वृक्ष म्हणून ओळखले गेले आहेत आणि अतिशय शुभ मानले जातात. निसर्गातील उपस्थित अनेक झाडे पाने आपल्या जीवनातील संकटापासून मुक्त करतात. विशेष म्हणजे झाडाची केवळ पूजा केली जात नाही तर ती औषधी म्हणून वापरले जातात. हे अनेक प्रकारच्या मोठमोठ्या आजारावर प्रभावी ठरतात. वेद पुराणात देखील अनेक झाडांचे उल्लेख सापडतात. भक्तांनो, जर का तुम्ही 13 मार्च होळीच्या दिवशी वृक्ष स्पर्श केला तर तुम्हाला भगवान विष्णूचे आशीर्वाद मिळतील की तुमच्या जीवनातील सर्व संकटे नाहीशी होतील. पहा मित्रांनो, आमचे काम फक्त सल्ला देणे आहे. आम्ही फक्त मार्गदर्शन करू शकतो. आता तुम्ही ते मानावे किंवा नाही हे तुमच्यावर आहे. पण भक्तांनो, एक गोष्ट मात्र सांगते की जर मान्य केली तर तुमचे भले होईल. भक्तांनो, ज्योतिषशास्त्रात मान्यतानुसार या होळीच्या पूर्वावर स्वतः भगवान नारायण चमत्कारी झाडावर विराजमान राहतील. याबद्दल आपण या व्हिडिओला सविस्तर चर्चा करणार आहोत. आणि जर तुम्ही सांगितल्याप्रमाणे या झाडांना मनापासून स्पर्श करत परत आला तर तुम्ही बहुतवे उज्ज्वल होईल. त्याचे वेळ तिन्ही देव ब्रह्म, विष्णू आणि महेशाचा आशीर्वाद तुम्हाला त्वरित मिळतील आणि मग तुमचा धनवान होण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. आता या चमत्कारी वृक्षाविषयी सांगण्यापूर्वी 13 मार्च होळीच्या दिवशी संबंधित काही महत्त्वाची तिथी आणि शुभ मुहूर्ताची माहिती तुम्हाला देते, जेणेकरून तुम्हाला देववृक्षांना योग्य वेळी स्पर्श करता येईल. पंचांगानुसार यावर्षी होळीचा उत्सव 13 मार्च 2025 गुरुवारी रोजी साजरी केला जाईल. होलिका दहन 13 मार्च 2025 गुरुवारी रात्री होईल. फाल्गुन पौर्णिमा तिथी 13 मार्च रोजी सकाळी 10:35 पासून सुरू होईल आणि 14 मार्च रोजी दुपारी 2 ते 2 पर्यंत होईल. दहनासाठी शुभ मुहूर्त पाहताना भद्राचे विशेष लक्ष ठेवणे आवश्यक आहे, कारण भद्राकाळ होलिका दहन करणे अशुभ मानले जाते. यावर्षी 13 मार्च रोजी भद्राकाळ सकाळी 10:36 पासून 11:27 पर्यंत राहील. त्यामुळे होलिका दहन शुभ वेळ रात्री 11:27 नंतर असेल. 14 मार्च रोजी धुलिवंदन खेळली जाईल. या दिवशी चंद्रग्रहण देखील लागले, जे सकाळी 9:30 पासून ते 3:29 पर्यंत. तथापि हे ग्रहण भारतात दिसणार नाही, त्यामुळे ते सूतक काळ मान्य होणार नाही. तुम्ही कोणतीही काळजी न करता होळीचे आनंद घेऊ शकता. पौर्णिमेच्या दिवशी स्नानदान, सत्यनारायण भगवानाची पूजा आणि ते शुभ मानली जाते. लोक व्रत पाळतात. ते 14 मार्च रोजी चंद्राला अर्धांगी अर्पण करतात. दुसऱ्या दिवशी स्नानदान करतील. भक्तांनो, जर तुम्हाला 13 मार्च होळीच्या दिवशी या झाडांना स्पर्श करायचा असेल तर कोणतेही कुठे जाऊन स्पर्श करू शकता, यात कसलाही अडचण नाही. आता वेळ न घालवता चला जाणून घेऊया कोणकोणती झाडे होळीच्या दिवशी स्पर्श करणे आवश्यक आहे. मित्रांनो, आपल्या हिंदू धर्मातील देवी माता राणीचे अनेक स्वरूप सांगितले गेले, ज्यामध्ये वृक्ष देखील देवीच्या स्वरूपात मानले जातात. म्हणून आज मी तुम्हाला अशा वृक्षाविषयी सांगणार आहे की ज्यांनी 13 मार्च होळीच्या दिवशी स्पर्श करणे आणि शुभ मानले गेले आहे. होळीच्या दिवशी या वृक्षांना स्पर्श केल्याने शत्रुदोष, कर्जदोष, गरिबी दोष सर्व नाहीसे होतात. होळीचा दिवस भगवान नारायण प्रसन्न करण्यासाठी सर्वात उत्तम दिवस मानला जातो. होळीच्या पावन पर्याय काही वृक्षांना देववृक्ष, देवी वृक्ष म्हणतात. देवीचे स्वरूप असतात. माता कालिकाच्या रूपातील पूजेला जातात. आपल्या धर्मात झाडांना देवदेवतेचे स्वरूप मानून त्याची पूजा केली जाते आणि आपल्याला ती नक्कीच करायला हवी. विज्ञान सुद्धा सांगते की झाड माणसाला मोफत प्राणवायू प्रदान करतात. हे आपल्या ऑक्सिजन देतात. आपण सोडलेले कार्बन डायऑक्साईड ग्रहण करून सर्व प्रकारच्या नकारात्मक ऊर्जेला स्वतःमध्ये सामावून घेतात आणि तेज तवानेपणा करतात. 13 मार्च होळीच्या वेळी काही असे वृक्ष आपल्या धर्मशास्त्रात सांगितले गेले आहे ज्यांना स्पर्श केल्याने व्यक्तीचे बंद नशीब उघडते आणि त्याचे सौभाग्य चमकते. आपल्या शास्त्रामध्ये झाडांना अंत्यगुणकारी मानले गेले आहे, कारण यामध्ये साक्षात देवताचा वास असतो. अनेक आजारांना समाधान देखील यामध्ये दडलेले आहे. झाडामध्ये अनेक औषधे गुणधर्म असतात. भगवान श्रीकृष्णाने गीतेमध्ये स्वतः सांगितले आहे. वृक्षामध्ये मी पिंपळ वृक्ष आहे. पिंपळ वृक्षाला झाडाचा राजा म्हणतात, कारण याचे आयुष्य सर्वाधिक असते, सर्व शक्तिमान मानले जाते. पूजाविधी त्याला विशेष स्थान दिले गेले आहे. तर चला आज मी तुम्हाला 13 मार्च होळीच्या दिवशी स्पर्श करायचे महत्त्वाच्या वृक्षाविषयी सांगणार आहे. कमेंटमध्ये हर हर महादेव नक्की लिहा, कारण भगवान भोलेनाथाचे नाव लिहिलेले किंवा उच्चारले की ते लवकर प्रसन्न होतात. मित्रांनो, आपल्या धर्मशास्त्रामध्ये अनेक असे वृक्ष आहेत जे कल्याणकारी आणि मंगलकारी मानले जात आहेत. हे वृक्ष केवळ पर्यावरणासाठी नव्हे तर आपल्या जीवनासाठी खूप महत्त्वाचे असतात. विशेष जर तुम्ही या वृक्षाला स्पर्श केले तर तुमच्या सर्व समस्या, दुःख, संकट, त्रास संपतील. 13 मार्च होळीच्या दिवशी वृक्षाला प्रभावी अनेक पटीने वाढतो. या दिवशी शक्ती पृथ्वी लोकात येते आणि प्रत्येक वस्तूत प्राण आणि चैतन्य संचारते. जेव्हा शक्ती संपूर्ण ब्रह्मांडात पसरते तेव्हा झाडे, प्राण आणि सर्व स्थिर अस्थिर गोष्टी ऊर्जेचे संचारत होते. या विशेष वेळी जर तुम्ही देवीच्या स्वरूपात मानले गेलेल्या झाडांना स्पर्श करता तर तुमच्या जीवनातील सर्व दुःख, कष्ट, रोग, अडचणी समाप्त होतात. विशेष काल सर्पदोष, मंगळदोष, पण दोष आणि राहू दोष यासारखी समस्या त्वरित कमी होऊन पूर्णपणे नाहीशी होतात. भक्तांनो, आज मी तुम्हाला 4 ते 5 देव वृक्षाविषयी सांगणार आहे ज्यांना आपल्या धर्मशास्त्रात अत्यंत महत्त्वाचे मानले गेले आहे. हे सर्व वृक्ष तुमच्या जीवनात सुखी, समृद्धी, आनंद आणण्यासाठी अतिशय प्रभावी आहे. म्हणून हा व्हिडिओ लक्षपूर्वक पहा, कारण जर तुम्ही त्याला मध्येच थांबवले तर तुम्ही पश्चाताप करावा लागू शकतो. 13 मार्च होळी असे पर्व आहे जेथे तुम्हाला मोठी पूजा पाठाची गरज नाही. फक्त जर तुम्ही या विशेष वृक्षांना होळीच्या दिवशी योग्य पद्धतीने स्पर्श करून त्यांचा आशीर्वाद घेतला तर तुमच्या सर्व समस्या आणि गरिबी नष्ट होऊ शकते. हे वृक्ष एवढे शक्तिशाली आहे की तुम्ही स्वतः तुमच्या डोळ्यांनी त्यांचा प्रभाव पाहू शकता. विशेष म्हणजे हे सर्व देववृक्ष तुमच्या आजूबाजूला सहज उपलब्ध असतात आणि तुम्ही ते तुमच्या घराजवळ शोधू शकता. आता व्हिडिओ पुढे सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही अजूनपर्यंत कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहिलेले नसेल तर कृपया लिहा. आपला खूप आनंद होत जेव्हा तुम्ही आमच्या व्हिडिओवर कमेंट करता आणि व्हिडिओला लाईक करता, यामुळे आमचा आत्मविश्वास वाढतो आणि आम्ही तुमच्यासाठी अधिक चांगली माहिती घेऊन येतो. तर आता आपण बोलणार आहोत की कोणते ती तीन वृक्ष आहेत ज्यांनी 13 मार्च होळीच्या दिवशी स्पर्श करून यावे. वृक्ष फक्त तुमच्या जीवनाला आनंददायी बनवत नाही तर तुमची गरिबी, दुःख दर देखील समाप्त करतात. त्यामुळे इच्छा की तुम्ही सर्वांनी 13 मार्च होळीच्या दिवशी या वृक्षाची पूजा अवश्य करावी आणि त्यांनी स्पर्श करावा, कारण या दिवशी वृक्षाची पूजा केल्याने तुम्हाला अगणित लाभ मिळू शकतात. चला भक्तांनो, आता आपण जाणून घेऊया ते कोणते देववृक्ष आहेत ज्यांना स्पर्श केल्याने आपली गरिबी समाप्त होते आणि जीवनात सुख समृद्धीचे आगमन होते. पहिला वृक्ष आहे बेल वृक्ष, जो आपण विशेष महाशिवरात्रीच्या दिवशी पूजेसाठी वापरतो. बेल वृक्षाला सर्वात महत्त्वाचे मानले जाते. भगवान शंकर बेलाचे पान अतिशय प्रिय आहेत आणि शिवलिंगावर बेलपत्र अर्पण केल्याने विशेष पुण्य प्राप्त होते. बेलवृक्ष हा शिवपूजनासाठी अत्यंत पवित्र मानला जातो. बेलाचे पान भगवान शिवाच्या शंकराच्या पूजेमध्ये विशेष वापरले जाते. बेल वृक्ष माता पार्वतीच्या घामातून निर्माण झालेले होते. स्कंद पुराणानुसार हा वृक्ष देवीचे स्वरूप मानले जातो, म्हणजेच तो नवदुर्गेचे रूप आहे. स्कंद पुराणाच्या कथेनुसार बेलवृक्षाच्या मुळामध्ये गिरिजा, खोडात महेश्वरी, फांद्यामध्ये दक्षिणीय, फळामध्ये कार्तिकीय, फुलामध्ये गौरी आणि संपूर्ण वृक्षात माता लक्ष्मीचा वास असतो. माता पार्वतीच्या घामातून निर्माण झालेल्या वृक्षाला अनेक देवी देवतांचे स्वरूप मानले जाते. त्यामुळे वृक्ष धर्मदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा आहे. जर तुम्ही संध्याकाळच्या वेळी शिवमंदिरात किंवा नवदुर्गा मंदिराच्या जवळ बेलवृक्षाला तुपाचा दिवा लावला असता तर व्यक्ती धनवान, गुणवान, पराक्रमी बनते. वृक्षाच्या स्पर्शाने व्यक्तीचे सर्व मनोकामना पूर्ण होतात. या वृक्षाला स्पर्श करण्यापूर्वी तुम्ही एक विशेष मंत्र बोलायचा. दर्श बिल्ववृक्ष स्पर्शनीय पापनाशनम अघोर पाप सहारे एक बिल्व शिवपूर्णम.
ह्या मंत्राचा अर्थ आहे की बेलवृक्षाचे दर्शन आणि स्पर्श केल्याने सर्व पाप समाप्त होतात आणि भगवान शिवाला अर्पण केलेले एक बेलपत्र अघोर पापाचा नाश होतो. म्हणून 13 मार्च होळीच्या दिवशी या बेलवृक्षाला स्पर्श करून तुमच्या मनोमन व्यक्त करा आणि नंतर शांतपणे परत या. तुमचे सर्व कष्ट, दुःख आणि पाप समाप्त होतील आणि तुमचे धन, सुख आणि समृद्धी प्राप्त कराल. दुसरे वृक्ष आहे शमी वृक्ष. शमी वृक्षाला आपल्या धर्मशास्त्रामध्ये जगदंबेच्या स्वरूपात पूजले जाते. हा स्वतः माता जगदंबेचे स्वरूप आणि यावर जगदंबा साक्षात विराजमान असते. जर तुम्ही 13 मार्च होळीच्या दिवशी संध्याकाळच्या वेळी शमी वृक्षाला धूप, दीप, दिवा लावला तर तुमचे सर्व समस्या, कष्ट दूर होईल. याशिवाय शमीच्या मुळामध्ये सिंदूर अर्पण केल्याने व्यक्तीला उत्तम आरोग्य प्राप्त. जे लोक दीर्घकाळ आजारी आहेत त्यांच्याच उपाय अंत्यप्रभावी आहे. जर तुमच्या घरात कोणी सदस्य खूप दिवसापासून आजारी असेल तर त्या व्यक्तीच्या शरीरावरून 7 वेळा सिंदूर उतरून शमीच्या मुळामध्ये ठेवा, त्यामुळे आजार लवकर बरा होतात. त्याशिवाय जर तुम्ही आजारी पडल्यास वाचू इच्छित असला तर नेहमी निरोगी इच्छित असाल तर शमीच्या मुळामध्ये सिंदूर अर्पण केल्याने तुमचा रोग नष्ट होऊ शकतो. तुम्हाला 13 मार्च होळीच्या दिवशी शमीच्या वृक्षाला स्पर्श करण्यास तुमच्या मनोकामना सांगाव्या लागतील. जर तुम्ही असे केले तर तुमचे पाहाल की तुमचे मनोकामना पूर्ण होईल आणि तुमचे दारिद्र्य समाप्त होईल. या दिवशी शमीच्या वृक्षाचे प्रभाव तुम्हाला अफार लाभ मिळू शकतो. म्हणून या पावन होळीच्या पर्व शमी वृक्षाचे आशीर्वाद तुमच्या जीवनात आनंद आणि समृद्धी आणा. भक्तांनो, आता पुढच्या वृक्षाबद्दल सांगण्यापूर्वी तुम्हाला एक विनंती करते. जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता पुढील वृक्ष आहे पिंपळ. पिंपळ वृक्ष हिंदू धर्मात अत्यंत पवित्र आणि शुभ मानला जातो. हा विशेष भगवान शिव आणि भगवान विशेष यांच्याशी जोडला जातो. पिंपळाच्या वृक्षाची पूजा केल्याने पापाचा नाश होतो आणि पुण्य प्राप्त होते. होळीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली बसून ध्यान करा. तेथील स्वच्छता ठेवा. पिंपळाच्या वृक्षाखाली दीप लावणे आणि पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. पिंपळ वृक्षाला 108 वेळा ओम नमः शिवाय मंत्राचा जप करताना प्रणाम करा आणि त्यानंतर तेथे दीप प्रज्वलित करून पूजा करा. याचे विशेष काळजी घ्या की पिंपळाच्या वृक्षाखाली रात्री झोपू नये, कारण तो वृक्ष पवित्र मानला जातो, तेथे झोपू नये. आता आपण पुढच्या वृक्षाविषयी बोलणार आहोत. भक्तांनो, होळीचे हे पावन पूर्व रंग आणि आनंदासोबत आध्यात्मिक दृष्टिकोनातून देखील अत्यंत महत्त्वाचे असते. या दिवशी काही खास उपाय जीवनात सुख, शांती आणि समृद्धी आणतात. आज आपण ज्या दिव्य वृक्षाविषयी बोलत आहोत तो आहे पारिजातक वृक्ष, ज्या देववृक्ष असेही म्हणतात. पारिजातक वृक्ष हा कोणत्याही साधा वृक्ष नाही, तर या जन्माचे समुद्र मंथन दरम्यान झाला होता. स्वतः देवराज इंद्रांनी याला त्याचे नंदन वनात स्थापित केले होते आणि नंतर भगवान श्रीकृष्ण हा वृक्ष पृथ्वीवर घेऊन आले, जेणेकरून मानव त्याचा लाभ घेऊ शकेल. हा वृक्ष माता लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते, कारण माता लक्ष्मी देखील समुद्र मंथनातून प्रगट झाली होत्या. त्यामुळे या वृक्षाची पूजा केल्याने माता लक्ष्मीची कृपा प्राप्ती होते आणि जीवनात सुख समृद्धी येते. होळीच्या दिवशी या वृक्षाला स्पर्श करणे, त्याची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. जर तुम्हाला शरीरात थकवा, वेदना, ऊर्जा कमी असल्यास किंवा व्रताच्या दरम्यान अशक्तपणा जाणवत असेल तर संध्याकाळी पारिजातक वृक्षाचे स्पर्श केल्याने तुमचे सर्व अडचणी दूर होतात. वृक्ष सकारात्मक ऊर्जेचा भंडार आहे आणि त्याचा स्पर्श केल्याने व्यक्तीच्या शरीरात नवीन ऊर्जा संचारते. या शुभ प्रसंगी जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा पारिजातक वृक्षाजवळ जाऊन श्रद्धेने प्रणाम करा. जर शक्य असेल तर तुमच्या मुळाशी थोडा सिंदूर अर्पण करा आणि तुपाचा दीपक प्रज्वलित करा. असे केल्याने या वृक्षाची दिव्य ऊर्जा तुमच्या जीवनात प्रसारित होईल आणि तुमचे सर्व इच्छा पूर्ण होऊ लागतील. पण या पूजेदरम्यान एक विशेष प्रार्थना नक्की करावी. हे पारिजातक वृक्ष आपण या सोय्य देवी लक्ष्मीचे स्वरूप आहेत. कृपया आमच्या सर्व समस्या दूर करा. आमच्या घरी लक्ष्मीचा वास असू द्या. पितृ दोष, ग्रह दोष आणि लक्ष्मी दोष समाप्त होऊन द्या. कृपया आमच्या जीवनात समृद्धी आणि सुखाचा वर्षाव करा. ही प्रार्थना केल्याने तुमच्या अध्यात्मास वाढेल आणि पारिजातक वृक्षाच्या कृपेने तुमच्या जीवनातील सर्व अडथळे नाहीसे होतील. जर तुम्हाला आर्थिक समस्या भेडसावत असतील, धनप्राप्ती कमी झाली असेल, पैसा विनाकारण खर्च होत असेल तर पारिजातक 5 फुलाचे चांगले वाळवून घ्या आणि त्यानंतर फुलांना पिवळ्या कपड्यात गुंडाळून तुमच्या तिजोरीत ठेवा. हा उपाय मंगळवार किंवा होळीच्या दिवशी विशेष केला जातो. असे केल्याने तुमचे घर धनसंपत्तीचे आगमन होईल आणि आर्थिक स्थिती सुधारेल. जर तुम्ही लवकरच धनवान होऊ इच्छित असाल तर तुमचे एखादे अर्पण अपूर्ण इच्छा पूर्ण करून इच्छित असेल किंवा तुमच्या जीवनात यश आणि समृद्धी इच्छित असेल तर पारिजातक वृक्षासोबत वटवृक्ष आणि आंब्याच्या वृक्षाचे स्पर्श आवश्यक करावे. हे तीन वृक्ष इतके प्रबळ सकारात्मक ऊर्जा निर्माण करतात, कोणतेही अडथळे तुमच्या मार्गात येणार नाही. 13 मार्च होळीच्या दिवशी हे उपाय केल्याने तुमचे जीवन बदलू शकते, तुमच्या अडचणी दूर होऊ शकतात आणि तुमचे नशीब उजळू शकते. आणि प्रभावी उपाय तुमच्या जीवनात चमत्कारी बदल घडवू शकतात, म्हणून त्याचा श्रद्धा आणि विश्वासाने अवलंबन करा. भक्तांनो, होळीचा पावन सण हा केवळ रंगाचा उत्सव नाही, तर आध्यात्मिक दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी केलेले काही विशेष उपाय जीवनात सुख, समृद्धी, शांत आणि सकारात्मक ऊर्जा आणतात. अशा एक शुभ उपायामुळे वटवृक्षाची पूजा करणे समाविष्ट आहे. वटवृक्षाचे हिंदू धर्मात देववृक्ष मानला जातो आणि विशेष महिलांसाठी अत्यंत पूजनीय, शुभ फळ देणार मानला जातो. वटवृक्ष हा भगवान शिव आणि माता पार्वती यांचे मानले जाते. या वृक्षाखाली बसून साधना केल्यास व्यक्तीला दीर्घायुष्य, संतान सुख, वैवाहिक सुख आणि जीवनातील उत्पत्ती प्राप्त होते. विशेष स्त्री या वृक्षाची पूजा करणारे अखंड सौभाग्यवती आशीर्वाद प्राप्त करू शकतात. असे मानले जाते की वृक्षात त्रिदेव ब्राह्मण विष्णू महेश याचा वास असतो, त्यामुळे त्याची पूजा केल्याने तीन देवतांचे कृपा प्राप्त होते. होळीच्या दिवशी या पवित्र वृक्षाच्या सानिध्यात जाऊन त्याची पूजा केल्याने विशेष लाभ होतो. या दिवशी सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र धारण करा आणि वटवृक्षाजवळ जा. तेथे जाऊन श्रद्धेने या वृक्षाला प्रणाम करा आणि भगवान शिव आणि माता पार्वतीचे स्मरण करा. यानंतर वटवृक्षाच्या मुळामध्ये दूध आणि पाणी अर्पण करा. असे केल्याने जीवनात सुख समृद्धी येते आणि आर्थिक अडचणी दूर होतात. त्यामुळे वटवृक्षाचे 4 फेऱ्या घाला आणि फेऱ्या मारताना ओम नमः शिवाय मंत्राचा जप करा. असे केल्याने मनोकामना पूर्ण होतात. जीवनातील सर्व समस्या हळूहळू समाप्त होतात. यानंतर वटवृक्षाच्या खाली एक दिवा लावा. तुमच्या मनोकामनासाठी भगवान शिवाला प्रार्थना करा. जर शक्य असेल तर वटवृक्षाजवळ काही वेळ ध्यानधारणा करा. यामुळे मानसिक शांती मिळते आणि आध्यात्मिक ऊर्जेचा संचार होतो. या वृक्षाच्या फांद्या आणि खोडाला स्पर्श करून प्रणाम करणे अत्यंत शुभ मानले जाते, कारण हा वृक्ष जीवन आणि समृद्धीचे प्रतीक आहे. वटवृक्षाचे पान भगवान शिवाला अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे हे पान तोडून शिवलिंगावर अर्पण करा. असे केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात आणि आपल्या भक्तावर विशेष कृपा होते. जर तुमच्या जीवनातील कोणतीही मोठी समस्या सुरू असेल, विशेष कौटुंबिक कलह, आर्थिक संकट किंवा संतान संबंधित चिंता, तर होळी.